नमस्कार मित्रांनो, तर मी MK. आजच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा उन्हाचा तडाखा भरपूर लागत होता. परवेज भाऊंनी फोन केला. परवेज भाऊ म्हटले काय करताय म्हटलं बघावं. तर परवेज भाऊंनी काय सांगितलं, या आपलं प्लॅनिंग करून मासं वगैरे पकडायला जावं. तर चला म्हटलं आता जायचं थोड्या वेळानं मासं पकडायला. गावलं तर त्यांचं नशीब, आपण तर शाकाहारी माणूस आहे, त्यामुळे काय आपण काय खाणार नाही. गावलं तर त्यांचं नशीब, त्यांचा जल्लोष होईल आज. चला जाऊ बघू थोड्या वेळानं. कसं आहे
नमस्कार मित्रांनो, आपण चाललेलो आहे
मासं पकडा आहे,
बघूया गावतात का नाही, तुमच्या याच्यावर राहिलं सगळं.
गावते नाही, नशीब आहे का नाही बघूया. आज आपण आलेलो आहे पाचवडवर.
तर बघू शकता आपण लोकेशन. मल्ल्या छडी घे,
आता शाकाहारी माणसाला छडी गेला असतो तुला आज वाटते काय
मल्ल्या शाकाहारी,
मासं जातील पळून.
तरी पण मल्ल्याला म्हणलं घे छडी. तर मित्रांनो, काल पूर्णपणे पाऊस पडलाय, त्याच्यामुळे आज नदीला पाणी किसतंय काय माहीत नाही.
पाणी असतेच घरी कायम.
पाणी फुल असणार असं वाटतंय. आम्ही नदीवर आलोय आम्ही, तरी मागं बघू शकता मंदिर वगैरे आहे.
आपण कुठं आलोय माहित आहे का? कृष्णा माहीत आलोय इकडे पाचवडेश्वर.
तर आपण चाललोय आता fishing साठी, बघूया आपल्याला काय काय सापडतंय. काय म्हणतोय MK?
जर मासा गावला नाही तर ह्याच गावाला तुला आव्हान असताना घेऊन जाणार. पानबुडी म्हणते तो. शेठ काय म्हणताय? आज शनिवार सुट्टी आहे राव. तुम्हाला जशी सुट्टी आहे तशी आम्हाला बी सुट्टी आहे. तुमचा माणूस झोपला की चांगलं दिसतंय म्हणून झोपला की तर आम्हाला नाही उठवून. धंदा कुठला ना कुठला केलंच पाहिजे हो, त्याशिवाय मजा नाही.
पाणी भरपूर आलंय. गावते का नाही विचार बरं, गावते का नाही विचार, नाही तर इथनं माघारी जाय बरं.
गळाला मासा लागला की तुला नेणार अडकून. तिथं बांधलंय पप्पानं काय लागलं. काय रे? अरे ते त्या तिथं जाऊया. त्यांचं टायमिंग आहे माशांचं. तर ते गेली ते आता ते येणार ते थोड्या वेळानं.
4 वाजता गावणार ती. तर आम्ही आलोय आता 3 वाजता आणि मल्ल्या म्हणतोय 4 वाजता त्यांचं ड्युटीचा टाइम होणार, मग 4 वाजता मासं गावणार ती.
आपली बरं या
हा, कुठल्या कामावर जातात रे ती?
हा
कुठल्या कामावर जातात? पाणी शुद्धीकरण, हा फिल्ट्रेशन.
जा ते पाणी शुद्धीकरण त्यांना ते माहीत आता. थांब, माझं पाहुणं नाही ते काय विचारतो मी त्यांना जाऊन. काय
होय, जरा पीठ दे की, त्यात लागणार आहे, धरणार आहे का दुसरीकडे? Thank you बरं का.
अडकला नाही तिथं आणलं पाहिजे कॅमेरा, आवाज गेला असता आपला त्यात, माहिती आहे का? गावला का रे?
गावला गावला.
हा
एवढ्यात जर मासा गावला असता तर
हा हिरोळा गावला का? हिरोळा. पानबुडींचं प्रदूषण जास्त झालं असणार आहे, पानबुड्या जास्त यायला लागल्या त्या.
पान हेच जास्त आहे.
काय आले
अय हो.
गेलं रे, हवा येत नाही तुला?
आधी हळदी कुंकू असलं काय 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 ठेवलंय बाबांनो.
ते कृष्णा मायला पुजला असेल त्यांनी लगेच. काय ना का अंधश्रद्धाच हे म्हणत आहे का?
का माहित दुसरं काय पुजलं असेल माझी.
अवघड आहे ना का?
तुला माहिती आहे ना आपल्या इकडल्या भूताच्या स्टोऱ्या कशा आहेत.
असलं तर मी नाही भेट,
एक स्टोरी तुम्हाला पण सांगायची मित्रांनो भूताची.
आपण नाही भेट. हे बघा, पहिली आली रंबा, दुसरी कुठे गेली? ही उर्वशी आणि इकडे मेनका. पावडर बिवडर दिली काय काय ना आज? का खाली आल्या काळ्या उठल्या त्या, अवघड झालंय गणित,
आजकाल तापमान जास्त आहे ना.
म्हणून काळ्या पडल्या काय?
हा
मग मी म्हणतो फेरन लवली एक पुढा पाठवा वर, फेरन लवली आणि पॉन्ड्स पावडर वाईच गोऱ्या उठतील या.
पाठवलं.
हिला मोबाईल पाहिजे बघ, आले बघ जवळ. मग असं आहे का बघ, नाही तर फाटकी कपडे बिपडे लागायचे. <laughs> हा त्यांनी दोन गळ घालवली ती आत्ता, तो आता ह्यो पण घालवशील. काम कसं चाललंय पुढे? मला वाटतं ते काम चालू असल्यामुळे माणसं येत नसतील इकडे खाली. होय,
मला पण तेच वाटतं.
पूलमधनं झाला का नाही येऊ? काय म्हणायचं वाघा, डायरेक्ट कराडा मधनं शॉर्टकट तासगाव रोड. तुला एक माहिती आहे का? होय, मी जेव्हा जेव्हा तुझ्यावर आलो तेव्हा तुला मासा गावलाय का?
नाही, एकदाच गावला
<laughs> हा कधी गावला?
एकदाच गावला बाह्यावर बहे बहे रामलिंग बेट
रामलिंग बेटा गावला, इथं गावला नाही त्या दिवशी अंधारात, त्या दिवशी 8 वाजता. हा अरे गावला की तर 3-4 माणसं गावला नाही ते बारकं बारकं.
गावला का?
आणि अशीच कायम संत गतीनं वाहणारे काय. अरे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, शेतकऱ्यांच्या आयुष्याची जीवनदायिनी ही अशी ही आमची कृष्णामाई. आज जर गावला ना मासा तर तो ससा पकडा जायचा रात्री. <laughs> हा
अर्धे किलोचं काढतो, अर्धे किलोचं, अर्धे किलो,
कितीचा तुझं वजन आहे का अर्धा किलो?
अर्धे किलोचा.
<laughs>
वजन बघा, वजन बघा, वजन बघा दोघात.
आमचं वजन कमी आहे बाबा, तर डाईट फॉलो करतो मी सध्या.
आलेला आहे मासा, खाताय मासा.
आला आहे मासान, खाताय मासान, जात आहे खाऊन म्हणायचं, एवढं चाललंय मागा जण ऐकते मी.
माशानं वडलेला आहे, वडलेला आहे माशानं. अजून एकदा.
होय याचं मागा जण ऐकते मी. आलेला आहे मासा, खाताय मासा, खातोय जातोय, काय कळणं झालाय. होय बसू खाली आता,
बस की आता काय मी पण बघ.
कंटाळा आलाय मला आता. हे राग टाकलेला काय सगळी बसायची कुठे. अरे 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 म्हाताऱ्या माणसाची भरली अवस्था. काय झालं
तर मित्रांनो, मासा तर काय गावलेला नाही, वाटत पण नाही गावलं आपल्याला. तिकडं काम चालू आहे आणि इकडं पाणी जास्त आहे नदीला, खूप जास्त आहे पाणी, त्याच्यामुळं असं वाटत नाही की हा मासा आपल्याला गावल. तरी आपण लोकेशन चेंज करून मग
कर बाबा, तुझ्या मनासारखं एकदा होऊन जाऊ दे.
चेंज करून मग लोकेशन.
आणि ते ऐकाय ना माझ्यासारख्यांचं.
या कुठं सेट, इथं काय मासा नाही, इथं मासाच नाही, आपली चुकी नाही त्याच्यात, माशाची चुकी आहे. ये
तुला काय हवं ना ते सांग की. माशाचं की काढायला लागलाय. हे बघा आता कसं जातो निघाला, लोकेशन चेंज करतोय कुठं बघूया. काय राहिलंय का? हा ते आल्यापासून इथे ऐकते मी. इथं बघ मासं किती ते कुठं बर.
अरे नाही, बघ की, बघ हे बघ की.
लोकेशन बघून बघून बघितले बघा वाघानं कुठे, तिथंच पलीकडल्या बाजूला. आणि टाकलाय का जाळकांडात. तो तिसरा पॉईंट बदललाय, पण अजून काय गाड्याला मासा गावाला असं काय वाटलं नाही मला, अजून काय वाटत नाही. हा का, हाय का गळ अडकून बसला हे बघा.
कशाला लागलेला?
चला.
केलंच ना चालू.
लांब घ्यायचा नाही, व्हिडिओ ठोकायचा नसतो.
पुढे पुढे
काढून बसलाय का?
त्याला
गांजव्यात तोंड आहे पण बाटली काढ.
तोंडच बारक काय त्याचं.
बसला तो घाव चांगला.
चांगला घाव दिल्यानंतर
तो आला आपल्याकडे हिसका मारून. काय झालं, त्यानं हे केलं, हिसका मारून आपल्याकडे आलं.
ते बाजू टाक. आपल्याकडे आला का?
काय आहे ना तुझं?
वासना छडी हो खेळत अरे
ये की वर.
ते बसना छडी खेळत छोटं मोठं बघा, असं मोठा असतंय मग असं मोठं येतंय कळ का?
हे मला एक फोटो काढ, तुझा फोटो काढतोय, माझा काढतोय.
काय वाटतंय?
मिळणार.
घरी जा गेलास तरी तुला फोन करून विचारलं नाही काय वाटतंय, मिळणार की म्हणणार तू.
तर अशा प्रकारे आपल्याला एकतर मासा मिळालेला आहे, बघितलाय तुम्ही व्हिडिओ.
भाकर भाकरी एकाची, लोणचं एकाचं.
पण दुसऱ्याचा.
होय, आणि आमटी तिसऱ्याच्या घरची.
खायला तिसरा.
काय रे, चला मिशन is खतम. अरे रे अरे दाद्या,
मिशन is completed.
आजचा मासा पकडण्याचा
चल आता इंट्रो ही कर, एंड कर, चल.
ए? तर आजचा मासा पकडण्याचा व्हिडिओ हा इथंच संपला.
इथंच संपलेला आहे. तरी आपल्याला मासे किती गावलेत तुम्ही बघितलेले आहेत.
हे आणि लय मोठं मोठं गावली ती.
लय मोठे मोठे गावलेत. आणि वरनं आता त्याची पार्टी करणार आहे आम्ही पुढे जाऊन.
हा कुठं आहे
पिशवी तर नाही आपल्याकडं, पण सोडा विषय.
पार्टी होणार आहे मोठी. विषय लय मोठा आहे, ते तर नाही कळायचा, आमच्या डोक्याबाहेरचा
तर
आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, हे महत्वाचं,
व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा कसे व्हिडिओ आहेत आमचे काय.
<laughs> ते महत्वाचं सांगा.
आम्ही असंच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू.
हे जे हाईट आहे कमी, माझी आहे जास्त, मी वर पायरी चढली ही दिसत नाही या.
नाही, हा आधी चढतोय त्याच्यामुळं.
<laughs>
चला साईडनं चला.
तरी आजचा व्हिडिओ हा इथं संपत आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.